तुम्हाला सगळ्यांना सांगतो जे हुंडा घेतील ते नामर्द असं माझं वैयक्तिक मत आहे कारण ती बायको लक्ष्मी म्हणून घरात आणायची तिने आपल्या लेकरांना जन्म द्यायचा तिने त्यांच्यावर संस्कार करायचे मग ती घरात येताना भिकमाग्यासारखे पैसे कशाला मागायचे तिच्या बापाकडं काय गरज आहे उद्या जर स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल आपल्या देशाचं नाव काय आपल्या देशाचं नाव हो काय भारत आणि आपण काय म्हणतो भारत माता की जे कसं भारत हा पुल्लिंगी शब्द आहे पण आपण भारत माता म्हणतो त्याचं कारण असं की शक्तीचं महत्व आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे आपल्या जुन्या माणसांना कळलेलं आहे म्हणून त्यांनी भारत माता म्हणलेला आहे आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणतो तर आपण लक्षात घ्या की ही जी माऊली आहे ती आज आपण जपली शेतकरी आत्महत्या करून पण त्याची माऊली नाही जात ती लेकरं सांभाळत बसती जिद्दीनं टिकून चिटकून गिरिजा म्हणली ते काही खोटं नाही आहे ती सगळा संसार चालवते त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या माऊलीलाही आपण उभं केलं पाहिजे आणि या सामूहिक विवाहासाठी तुम्ही आज इथे आवाहन केलं सगळेजणं येतील त्याचा काहीच विषय नाही त्यामुळे त्याबद्दल तुमचं प्रशांत भाऊ मनापासून मी अभिनंदन या मंचावरून करतो